मॅडम, तुम्ही चला लिहिते हो या उपक्रमांतर्गत आमच्या विद्यार्थिनीशी बोलू शकता.
पहा मुलींनो, मी इयत्ता आठवीमध्ये शिकत आहे आणि आपल्याला मराठी या विषयामध्ये निबंध लेखन हा प्रकार असतो. तर निबंध लिहिताना आपल्या मनात खूप विचार येतात की कसं लिहायचा, कुठून सुरुवात करायची. तर त्याबद्दल मी तुम्हाला थोडं सांगू इच्छिते. निबंध म्हणजे काय? पहिला प्रश्न येतो, निबंध म्हणजे काय? तर निबंध म्हणजे एखाद्या विषयावर आपल्या आपले विचार, आपल्या मनातल्या भावना, माहिती सुंदर आणि सुसंगत आणि सुबोध भाषेत आपल्याला ती मांड मांडायची असते. त्यासाठी आपण निबंध लिहित असतो. मग हा झाला निबंध. आता निबंधाचे विषय जर आता एक दोन उदाहरणं मी तुम्हाला सांगते. म्हणजे उदाहरणार्थ माझा आवडता सण, त्यानंतर मी झाले तर, तिसरा विषय पर्यावरणाचे महत्व, अशा प्रकारचे निबंध आपल्याला लिहायला येतात, वेळेवर विषय येतात. मग आपण ते तसे कसं काय लिहायचे? तर निबंधाची रचना करत असताना तीन मुद्दे लक्षात ठेवायचे. तर पहिला मुद्दा असतो की आपल्याला निबंधाची प्रस्तावना करायची असते. तर प्रस्तावना करत असताना त्या विषयाची ओळख करून द्यायची. उदाहरणार्थ आपला विषय आहे पर्यावरणाचे महत्व, त्याची पहिले ओळख करून द्यायची त्या प्रस्तावनेमध्ये की आपल्याला नेमकं त्याची माहिती सांगायची आहे. जसं पर्यावरण हा आपल्या जीवनातील महत्वाचा अंग आहे. त्यानंतर निरोगी आणि स्वच्छ जीवन जगण्यासाठी आरोग्यदायक जीवन जगता आले पाहिजे, हे खूप महत्वाचे आहे. त्यानंतर थोडक्यात म्हणजे आपल्याला विषयाचे महत्व सांगणं महत्वाचं आहे. प्रस्तावनेमध्ये सुरुवात करून द्यायची की पर्यावरण काय असते, त्याचं महत्व काय. नंतर दुसरा मुद्दा येतो तर त्याचा मुख्य भाग. नंतरचा पॅरेग्राफ येतो आपला मुख्य भाग. त्या मुख्य भागामध्ये विषयाचं आपल्याला विवेचन करायचं असतं. म्हणजे जी आपली माहिती आहे पर्यावरणाच्या संबंधी, त्या संबंधी आणखी माहिती त्याच्यात आपल्याला काय पाहायचं असते तर विषयाचं विवेचन करायचं असते. विवेचन म्हणजे काय, तर तो आपला विषय आहे पर्या पर्यावरणाचे महत्व. तर त्या पर्यावरणाच्या महत्वामध्ये उदाहरणे, आपले अनुभव, आपले निरीक्षणे लिहायची असतात. आता उदाहरणे देत असताना आपण नाही का, म्हणजे काही लोक होते त्यांनी झाडे लावली, नंतर झाडे तोडून टाकली, कापून टाकली विचार न करता, असे अनेक प्रकारचे उदाहरणं आपण त्यात देऊ शकतो. नंतर त्याचा योग्य क्रम लावणे महत्वाचं आहे. आपण योग्य क्रम नाही लावला, आता जसं आपण शेतात करतो, हा शेतात करताना आपल्याला काय करावं लागते, तर पहिले जमिनीची मशागत करावं लागते. नंतर आपण अं, जमीन एकसारखी करतो, मग त्याची पेरणी करतो. पेरणी झाल्यावर मग त्याचं नंतर हे करणं तुमचं खत वगैरे काय, मग कापणी मळणी असे प्रकार सुरू होतात. तसंच आपण निबंध लिहिताना त्या मुद्द्याचा योग्य क्रम मांडणे आपल्याला महत्वाचं असते. उदाहरणार्थ आपण दरवर्षी वृक्षारोपण करतो, परंतु त्याची झाडे जगवण्याचा आपण प्रयत्न कमी करतो. आपली शाळा सुरू होते, आपल्याला म्हणतात वृक्ष लावा वृक्ष लावा, आपण आणतो वृक्ष लावतो, मोठ्या आनंदाने लावतो, आपलं नाव पण त्याच्यावर टाकतो. पण काय होतंय, आपण ते विसरून जातो की त्याला जगवायचं आहे, त्याची काळजी घ्यायची आहे. तर मग कसं लिहिताना पण आपल्याला मुख्य भागामध्ये ती रचना आपल्याला मांडता येते. आणि नंतर शेवटचा भाग येतो आपला. तिसऱ्या भागात आपल्याला येईल की आपल्याला एखादी शिकवण किंवा विचार किंवा सुविचार त्या निबंध लेखनात आपल्याला भरता येईल. की जसं झाडे लावा झाडे जगवा, आपण सर्वांनी झाडे वाचवली पाहिजे, त्यासाठी कोणते प्रयत्न केले पाहिजे, आपण आपल्या पुढच्या पिढीसाठी कसे झाडे महत्वाची आहे, ते आपण सगळं ते उदाहरणादाखल आपण लिहिले पाहिजे. आता हे झाले आपले तीन मुद्दे. पहिला मुद्दा होता प्रस्तावना, नंतर त्याचा मुख्य भाग आणि नंतर त्याचं विवेचन. शेवटचा भाग म्हणजे आपला उपसंहार किंवा शीर्षक. शेवटचा आपण त्याची सांगता करूया. आता पहा, मुद्दे लिहिताना काय काय लक्षात ठेवायचं आहे. निबंध लेखन करत असताना ज्या गोष्टीवर आपण निबंध लेखन करणार आहे त्याची भाषा शैली कशी असायला पाहिजे मुलींनो, तर सोपी, स्पष्ट आणि एकदम सोप्या भाषेत लिहिलेली. नाही तर आपण भारी लिहिलो किंवा मग आपली वेगळीच भाषा लिहून राहिलो, घरची भाषा लिहून राहिलो, तर ते निबंध लेखन उत्तम होत नाही. म्हणून ती जी भाषा शैली आहे ती अगदी सोपी, स्पष्ट आणि एकदम सोप्या भाषेत असावी. दुसरं म्हणजे शुद्ध लेखन. आपण इयत्ता आठवीच्या विद्यार्थिनी आहे, आपल्या ऱ्हस्व दीर्घ याच्या चुका होत्या कामा नये. लिहिताना तो शब्द जसा आहे तसाच लिहिला गेला पाहिजे. तुम्ही बघा, लिहिताना आशीर्वाद हा शब्द लिहिताना काही काही मुलींच्या, बरं सगळ्या मुलींच्या नाही, काही काही मुलींच्या चुका होतात, तर ती चूक होता कामा नये. तो तो निबंध तेव्हा उत्तम प्रकारे लिहिला जाईल. नंतर ती पुढची गोष्ट आहे विचारांची मांडणी. आपण आपले विचार मांडत आहे, पर्यावरणाचे महत्व, ही मांडणी कशी असायला पाहिजे, सुसंगत असायला पाहिजे. की हा विचारानंतर त्याचा क्रम व्यवस्थित असायला पाहिजे. कोणती गोष्ट करतो ना आपण, जसे आता आपण तुम्ही पोळ्या करता, तर आधी काय करता, एकदम डायरेक्ट पोळी लाटायला सुरुवात करू शकता. तर अशा प्रकारे ह्या पायऱ्या आपल्याला महत्व महत्वाच्या घ्यायच्या आहेत. मुद्दे लक्षात घेतलं पहा, भाषा शैली, शुद्ध लेखन, नंतर विचारांची मांडणी, त्यानंतर विषया राहा, विषयांतर आपल्याला होऊ द्यायचं नाहीये. सर्जनशीलता आणि उदाहरणे देऊन आपल्याला निबंध लेखनाची सांगता करू शकतो आणि छान प्रकारे आपण निबंध लिहू शकतो.
खूप छान.
विचारानंतर त्याचा क्रम व्यवस्थित असायला पाहिजे. कोणती गोष्ट करतो ना आपण, जसे आता आपण तुम्ही पोळ्या करता तर आधी काय करता, एकदम डायरेक्ट पोळी लाटायला सुरुवात करता का? नाही. आपण पीठ घेणार, त्यामध्ये पाणी टाकणार, ती कणिक मळणार, मग बुंदा घेणार, मग पोळी गोल करणार आणि मग काय करणार आहे आपण, शेवटी पोळी भाजणार. तसंच आपल्याला हा निबंध लिहिताना की आधी काय होते, आधी काय समस्या मांडायची आहे, त्याच्यावर मग उपाय कोणते आणि उपायातून निष्कर्ष कोणता, तशा प्रकारे आपल्याला विचाराची मांडणी करायची आहे. आता तिच्या पुढचा मुद्दा आहे की आपण एखादा निबंध लिहित आहे तर त्याच विषयावर राहा, नाही तर आपण नाही का पर्यावरणाचे महत्व आणि पर्यावरणातून गेलो आपण एकदम वैज्ञानिक दृष्टिकोन किंवा वेगळ्याच वेगळ्याच निबंधावर गेलो की मी मुख्यमंत्री झालो तर तसं चालणार नाही. आपला जो विषय आहे तो आपल्याला पटवून म्हणजे आपले विचार मांडायचे आहे, त्याच विषयावर राहायचं, विषयांतर करायचं नाही. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची निबंध लिहिताना की तुमच्या निबंधामध्ये सर्जनशीलता, तुम्ही हा शब्द ऐकलाही असेल की आपल्या नवीन नवीन कल्पना, आपल्या भावना, जसं तुम्ही आता एवढ्या छान कविता संग्रह तयार केलेला आहे, मी वाचलेली आहे, तुमच्या सगळ्या कविता वाचलेल्या आहे, अतिशय सुंदर कविता तुम्ही लिहिलेल्या आहे, खूपच छान. तुमच्या मनातील ज्या तुम्ही कविता मांडल्या त्यासाठी तुमचं खूप खूप कौतुक, खूप खूपच छान तुम्ही कविता लिहिलेल्या आहे. तसे तिथे तुमच्या मनातली कल्पना तुम्ही तिथे मांडल्या, तसंच आपण निबंध लेखन करताना तुमच्या कल्पना त्यामध्ये लिहू शकता की पर्यावरणासाठी आपण काय करू शकतो, काय केलं पाहिजे. उदाहरणार्थ पर्यावरण हा विषय मी तुम्हाला उदाहरणार्थ सांगितलं, वेगळा विषय असला तर त्याचे वेगळे विषय असतात. आणि शेवटी तुम्हाला उदाहरणाने पण तुम्हाला तुमच्या निबंध लेखनात आणखी चांगलेपणा टाकू शकता तुम्ही. जसं उदाहरण त्याच्यामध्ये प्रसंग टाकू शकता की पर्यावरणाचं आपण संवर्धन कसं व्हायला पाहिजे. एखादी गोष्ट तुम्ही ऐकली असली की आणि असं असं हे केलं, एखादा आपण आंदोलन होतं तर चिपको आंदोलन त्याविषयी तुम्ही ऐकलं असेल तर ते जो एक तो जो नेता होता त्याने झाडे कापायची नाही म्हणून डायरेक्ट झाडाला मुठी मारली होती आणि सगळ्यांनी ठरवलं की आपण जर झाडं लवकर कापायला आली तर काय करायचं, आपण डायरेक्ट मिठी मारून उभं राहायचं आणि झाडे कापू द्यायची नाही. तर मग असे विचार जर आपण त्याच्यात टाकले की आपल्या पर्यावरणाच्या निबंधाला आणखी वेटेज येते. काही उक्त्या तुम्ही टाकू शकता, त्यानंतर तुमचे सुविचार टाकू शकता, झाडे जगवा, वृक्षवल्ली आम्या सोयरे, अशा प्रकारचेही तुम्ही सुविचार वगैरे टाकून तुम्ही छान निबंध लेखन करू शकता. अशा प्रकारे ह्या पायऱ्या आपल्याला महत्व महत्वाच्या घ्यायच्या आहेत. मुद्दे लक्षात घेतले तर पहा, भाषा शैली, शुद्ध लेखन, नंतर विचाराची मांडणी, त्यानंतर विषयावर राहा, विषयांतर आपल्याला होऊ द्यायचं नाहीये, सर्जनशीलता आणि उदाहरणे देऊन आपल्याला निबंध लेखनाची सांगता करू शकतो आणि छान प्रकारे आपण निबंध लिहू शकतो.
खूप छान madam, thank you so much. तुम्हाला काही विचारायचं आहे का मॅडमला?
मॅडम, आपण निबंध कशा प्रकारे लिहिले लिहू शकतो?
निबंध आपल्याला जसं आपण आपण परीक्षेत जर लिहत आहे तर वेगवेगळे प्रकार आपल्याला विषय दिलेले देत असतात. म्हणजे आपल्याला आपण स्वतःच्या मनाने निबंध लेखन नाही, म्हणजे आपण नाही करू, आपल्याला विषय दिल्यावर मग त्या विषयावर त्या विषयाला धरून कशा टप्प्याने चालायचं ते तुम्हाला सांगितलेलं आहे. जसं तुम्हाला आता आठवीचा वर्ग आहे, मी मुख्यमंत्री झाले तर, सूर्य जर निघाला, सूर्य निघालाच नाही तर, असे विषय येतात. मग अशा वेळेस आपण काय काय लिहायचं, प्रस्तावना कशी करायची, अशा वेगवेगळ्या प्रकारात आपण निबंध म्हणजे आपला विषय दिल्यावर आपल्याला निबंध लिहायचा.
Thank you madam. आमच्या विद्यार्थिनींनी निबंध लेखन केलं की आम्ही तुम्हाला नक्की ते निबंध पाठवू. त्यात जर काही तुम्हाला दुरुस्ती वगैरे करायची असेल तर तुम्ही जरूर करून द्यावी, एवढी आमची नम्र विनंती madam.
Thank you madam. Thank you.
दाखव.